स्वामी कृपेचा अनुभव कोणाला येतो? सर्वांना येतो. श्री स्वामी samarth. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काहीतरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी कुठेतरी लीला, अगम्य लीला चालू केलेली असते. श्री स्वामी samarth महाराज आपल्या पाठीशी सदैव असतात. तसंच पहा, आज मला आलेला अनुभव, swami samarth महाराजांनी चक्क पाणी पिलं, अगदी फुलपात्रासुद्धा आहे आणि तांब्यात हाफ तांब्या, कधीही मी असं ठेवत नाही, कायम फुल तांब्या असतो, त्याच्यात झाकलेले फुलपात्र, परंतु फुलपात्र हे नीटच उभे शेजारी आहे, कुठे आजूबाजूला पाणी सांडलं नाही, फक्त पाणी सांडलेलं आहे ते स्वामी समर्थांच्या वस्त्रावर, तेही मी तुम्हाला पुढं दाखवणारच आहे. परंतु स्वामी आहेत ह्याचे दृष्टांत मला स्वामींनी साक्षात दाखवला, ह्याची जाणीवही करून दिली. स्वामी महाराज जेव्हा येतात ना तेव्हा काही ना काहीतरी संकेत देतात आणि आपण तिथवर पोचतो, कारण ते सांगतात मी आलोय आणि इथून येऊन गेलोय. ह्याचा मला वारंवार आलेला अनुभव तोही खूप छान. प्रत्येक वेळी स्वामी महाराज माझ्या घरात येऊन गेलेत, काही ना काहीतरी मला अशा अगम्य लीला दाखवल्यात. आज तर साक्षात महाराजांनी पाणीच पिले, पाणी पि नुसतं पिलं नाही तर स्वतःच्या वस्त्रावरही ते सांडलं गेलं आहे. बाजूला फुलपात्र, फुलपात्रात थोडंसं पाणी आणि हाफ तांब्या, काय म्हणायचं ह्या लीलेला. स्वामी samarth महाराजांची अगम्य लीला किती आहे सांगू नाही शकत. भक्तीचं श्रेष्ठत्व कोणालाही सांगायला श्रेष्ठत्वच वाटेल, अभिमान वाटेल, कारण आपण जी काही भक्ती मनापासून करतो ती महाराजांपर्यंत पोचली जाते, हेच फार महत्त्वाचे असते. कुणी काहीही म्हणो किंवा काहीही बोलो ह्याचा मला फरक पडत नाही आणि मी पडूनही दिलेलं नाही. मी माझी सेवा निस्वार्थी करत असते. स्वामी महाराज मला पदोपदी माझ्या पाठीशी उभे आहेत, ह्यांनी मला प्रत्येक वेळी दाखवून दिलेलं आहे, प्रत्येक रूपात दाखवून दिलेलं आहे, प्रत्येक पारणात सिद्ध करून दिलेलं आहे. तसेच आजही वास्तव्यास ते साक्षात माझ्या घरात येऊन पाणी पिऊन गेले, ह्यापेक्षा आणि काही मोठा अनुभव म्हणायचा. महाराजांनी साक्षात पाणी पिलं तांब्यातून, साक्षात चक्क उन्हाळ्यात. म्हणजे पहा, आपल्या भक्तीत तेवढी ताकद असावी लागते. मी व्हिडिओत प्रत्येक वेळी सांगत असते तुम्हाला, फक्त आपण जी काही सेवा करतो ते मनोभावे करा. कुठलीही मनात स्वार्थी भावना ठेवायची नसती. दुसऱ्याविषयी आदर बाळगून, दुसऱ्याविषयी आदर आतिथ्य, दुसऱ्याचं दुःख जाणून घेणं, दुसऱ्यापर्यंत स्वामी महाराजांच्या काही गोष्टी पोचवणं, ह्या खऱ्या सेवा असतात. तिथून बघा मी जे दाखवते ना, हे सगळं भिजलेलं आहे, संपूर्ण वस्त्र भिजलेलं आहे महाराजांचं. म्हणजे महाराजांच्या अंगावर पाणी सांडलं हे महाराजांनी दाखवून दिलेलं आहे. म्हणजे सांगताना सुद्धा डोळ्यातून पाणी येते. महाराज चक्क घरात येऊन जर पाणी पिऊन गेले असले तर किती माझ्या प्रचितीचा अनुभव म्हणावा का सेवेचा म्हणावा किंवा माझ्या घराच्या घरातल्यांची सुद्धा सेवा म्हणावी, घरातल्यांची पुण्याई म्हणावी, तोही बोलावी की महाराज येऊन आपल्या घरातून येऊन पाणी पिणे म्हणजे काय सांगू, शब्द नाही आहे त्याच्या पलीकडे. भक्तीचा ठेवा असाच निरंतर राहो देवा. स्वामी समर्था तुमची कृपादृष्टी सर्वांच्यावर राहो. सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, असणार आहेत आणि कायमस्वरूपी. प्रत्येकाने लक्षात ठेवा, महाराज प्रत्येकांना सेवेचे फळ देतात, फक्त योग्य वेळ ती आली पाहिजे. तोपर्यंत संयम ठेवा, महाराज दाखवतात. ह्या लीला फक्त महाराजच करू शकतात. अगम्य लीला आहेत महाराजांच्या, खूप लीला आहेत. आपल्याला प्रत्येक पायरी चढावी लागते आणि चढण्यासाठी महाराजांचाच बोट पकडावं लागतं. तेव्हा कुठेतरी महाराज आपल्याला अशा लीला दाखवतात. सांगता येणार नाही एवढा आनंदही झाला आहे की घरात या उन्हाळ्यात फक्त लागणारं पेय म्हणजे पाणी आणि तेच महाराज पिऊन गेले. बघा फुलपात्र कसं असं आपण जसं एखाद्या व्यक्तीनं बाजूला काढून ठेवतो आणि तांब्यातून पाणी पितो असं स्वरूप झालेलं आहे. आजूबाजूला कुठेही पाणी सांडलेलं नाही, फक्त केवळ महाराजांच्या अंगावरच सांडलेलं आहे. आणि काय बोलू ह्याच्या व्यतिरिक्त स्वामी महाराज असेच सदैव पाठीशी राहो, माझ्या राहता तसे माझ्या सेवेकऱ्यांच्या हे राहो, प्रत्येकाच्या घरातील प्रश्न सोडो. स्वामी महाराजांच्या चरणी हीच प्रार्थना करते. स्वामी महाराज प्रत्येकाच्या घरात वास्तव्य करतात, फक्त तुम्ही ते जाणा संकेत. स्वामी महाराज संकेत देतात, लीला दाखवतात. त्या लीला आपल्याला कळल्या पाहिजेत, तिथपर्यंत आपण पोचतो पोचलो पाहिजे. त्यासाठी तुम्ही सेवा करा. प्रत्येक वेळी सांगते, नुसती थोडीफार सेवा करू नका, कुठे अडकलाय म्हणून तेवढ्यापुरती करू नका. रोजच्या रोज कायमस्वरूपी सेवा करा, स्वतःसाठीही करा आणि दुसऱ्यासाठीही करा. दुसऱ्यासाठी थोडा थोडाफार वेळ द्या, स्वामी कार्यासाठी सुद्धा वेळ द्यावा लागतो. असं अभिमानानं मी सांगते, कारण प्रत्येक वेळी महाराज माझ्या घरी येऊन गेलेत. प्रत्येक गोष्टीत मला महाराजांनी रूप दाखवले. प्रत्येक वेळी काही ना काहीतरी अशा लीला दिल्यात की त्या लीला मला ते सफलच झाल्यात आणि माझ्या घराचा उद्धार तेव्हापासून भरपूर झाला आहे. आजही काहीतरी इथून पुढं काहीतरी अगम्य होणार असणार आहे आणि खूपच छान होणार आहे, हा संकेत मला महाराजांनी आजच दिला आहे. तर तुम्हालाही असाच मिळो, सेवा करा आणि सेवेकरी व्हा. पदोपदी सांगणारा एकच माझा आदेश म्हणा, उद्देश म्हणा, हेतू म्हणा, काही म्हणा, पण एकच असणार, सेवा करा आणि सेवेकरी व्हा. मनापासून सेवा कराल, महाराज तुम्हाला अशाच लीला दाखवतील. महाराज आपले आहेत, कुठेही जात नाहीत, आपल्या जवळ, आपल्या आसपास, आपल्या अवतीभोवती असतात आणि अशा लीला दाखवतात. जसं जसं तुम्ही सेवा कराल तशा तशा लीला दाखवतात. बघितलं का तुम्ही देवाऱ्याच्या समोर ठेवलेला तो तांब्या महाराजांच्या पुढ्यात मी रोजच ठेवत असते. तर महाराजांनी अलगद असं एक फुलपात्र बाजूला ठेवले आणि तांब्या अर्धा झालाय, त्या फुलपात्रातही पाणी आहे थोडंसं. आजूबाजूला कुठं न सांडता फक्त महाराजांच्या वस्त्रावर सांडले. मग काय म्हणायचं याला? याचा अर्थ हाच आहे, महाराजांनी स्वतः पाणी पिले. बऱ्याच ठिकाणीही झाले, केवळ माझ्या घरातच नाही आहे तर बऱ्याच सेवेकऱ्यांना महाराजांनी अशाच स्वरूपात प्रचिती दिल्या. खूप मोठा आज माझ्यासाठी भाग्याचा भाग्योदय उजळलेला आहे. महाराज उन्हाळ्यात येऊन पाणी पिऊन गेले, बस सगळ्या सेवा माझ्या सफल झाल्या. इथून पुढे महाराजांच्या सेवा करणे म्हणजे माझं एकच उद्दिष्ट आहे. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.